मस्त एन्जॉय करून आता आम्ही आलेलो आहोत, पोहोचलो आहोत मोरगाव मध्ये दर्शनाला गणपतीच्या. तर चला आता आम्ही घेणार आहे दर्शन मोरगावच्या गणपतीचं. तिथं गर्दीत मोबाईल बी धरता येतोय का नाही काय माहिती, सगळ्याचा काढते. आम्ही बघा आता तिथं बस लागलेली आणि तिथून आता मोरगावचं दर्शन घेण्यासाठी देवाचं गणपतीचं चाललेलं चालत घेतलेलं आहे आता देवासाठी. चला चला की तिकडनं, हा चला गर्दी. श्री मयुरेश्वर मंदिर श्री क्षेत्र मोरगाव.
आपला फोटो काढ की सगळ्यांचा.
काढायच्यात काढायच्यात आता. हा इथं बघा आता मोरगाव पशी आरती चाललेली आहे.
या ठिकाणी गर्दी भरपूर असल्यामुळं आज या ठिकाणी दर्शन आपल्याला होऊ शकलं नाही, परंतु शनिवार.
मोरगाव मधून पुढे निघालेली आहे बस. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सिद्धटेकच्या, सॉरी चुकून नाही तर मी कुठं तरी. सिद्धटेक इथून आता पुढे चालत जायचंय. सगळीकडेच गणपतीला कसं चालत एवढ्या लांब जावं लागतंय, गाड्या लागतात, बस लांब लागतात जास्त बस असल्यामुळं. हा ना, मी सिद्धटेकच्या गणपतीला नव्हते कधी आली, आता पहिल्यांदाच आलेले. जवळ देवस्थान परिसर श्री सिद्धविनायक मंदिर सिद्धटेक.
संकटी पावे निर्वाणी रक्षावे सुवर वंदना जय देव जय देव. रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे. तर इथं सिंथेटिक मध्ये आता दर्शन झालं मस्त गणपतीचं आणि आता सगळ्यांना जेवणाची व्यवस्था इथं केलेली आहे. इथं बघू शकता. तर आम्ही पण बसलोय जेवण करण्यासाठी. तर आता आम्ही जेवण करू. इथं बघा मस्त अशी भात वरण पुरी भाजी शिरा मस्त असं जेवण आहे. जेवण करून चाललेलं आहे, मस्त असं जेवण झालं सगळ्यांचं. इथं बघा किती गाड्या आहेत, सगळ्या गाड्या थांबलेत आहेत. आता जेवण करून सगळेजण आले आहेत आणि आता एक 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 गाडी चाललेली आहे. आमची गाडी अजून भरलेलीच नाही, भरायची आहे अजून. ते पोटाची गाडी भरतात आधी.
कुठे? हा नाही.
तुला येत होतं ना व्हिडिओ मध्ये बघ. का ग शाळा बुडवून आली ही, शाळा बुडवून पोरगी. सर हे उद्याच्याला शाळेत आले ना हिला लय मारा.
अगं आता तुम्ही आमच्या आधी उतरताय आणि आम्ही उतरूस तर तुम्ही कुठं गायबच होताय. कसं काय करायचं मग? सगळ्याच्या मागं आम्हीच राहतो.
हा, बघा छान किती भारी वाटतंय पाणी. ह्याच्यात मगाशी होती ना, हा ती नाही ना आता
कुठं?
इकडे होती का आता? वा बदक तर किती छान पावते आता इथं.
तो तिकडं नाव आहे ते काही येईन का लांबची तो तो तो
लय लांब आहे. नाही आहो नाही यायची, लय लांब आहे.
ती कसं
झोपा झाल्या सगळ्याच्या, आता सगळे झोपली होती. आता चाललो रांजणगावच्या गणपतीला. तर आता आम्ही थांबलेलो आहोत इथं रांजणगावच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सगळेजण चाललेलो आहोत. हाय हाय हाय.
तर बघा सगळीकडे बसच थांबलेत इथं. हा हा बघा श्री महागणपती रांजणगाव. आणि गर्दी इकडे गाड्या लागल्यात आहेत सगळ्या आणि इकडनं चाललेत आता सगळे. चिमण्यांचा आवाज आहे का? कशाचा आवाज आहे? <laughs> बायांचा ना.
सर्वांना विनंती आहे, दोन लाईन मध्ये उभं राहा, दोन लाईन सर्व इथून जाताना दोन लाईन मध्ये जायचं.
गर्दी झाली आता लय. इथं रांजणगावच्या गणपती पशी बघा.
सर्वांना विनंती आहे, दर्शन पटकन घ्यायचे, कुणी गुडघ्यापासून दर्शन घ्यायचं नाही, पटकन देवाचं दर्शन घेऊन पुढे यायचंय. चला सर्वजण पटकन चालायचंय.
सात वाजलेत बघा आता महागणपती रांजणगाव मध्ये आम्ही तिसरा गणपती सकाळपासून. तर किती भारी बघा ना, बघा रांजणगावच्या गणपती पाशी. हम्म वाव. इथं रांजणगावच्या गणपती पाशी लय छान. टायगर अभी जिंदा है. टायगर का बघ, बैलगाडा जोडी. <laughs> बघा बैलगाडे.
गाडीमध्ये ठेवला मला.
लय छान छान आहे बघायला. बघा इथं बैलगाडी, आठ गणपती, अष्टविनायक. ती कशी गर्दी. तर बघा मस्त असं रांजणगावच्या पण गणपतीचं आता दर्शन झालंय आणि आता सगळे जण येऊन बसमध्ये बसलेत. आता कुठे मुक्कामाला नेतात काय माहित. तीन गणपती झाले आणि आता कुठेतरी मुक्काम आहे. बघा आता ओझरमध्ये पोहोचलोय, साडेनऊ वाजलेत आणि इथल्या गणपतीचं दर्शन सकाळी आहे आणि आता जेवण आहे. जेवण बघा एवढी भारी काळजी व्यवस्थित घेतली जाते, व्यवस्थित टायमिंगला जेवण, नाश्ता, चहा, काय का नाही. सगळे बघा सगळे बसले ते इथं आणि आता आम्ही पण बसलो इथं जेवण करायला. तर या सगळ्यांनी जेवण करायला, मला या सगळ्यांनी जेवण करायला. तर इथं बघा आता सगळ्यांना रूमवर आणलंय आणि मस्त अशी रूमवर जागा पण आहे झोपण्यासाठी आराम. आणि सकाळनं परत लवकर उठून जायचंय देवाला. सो आता सगळे इथंच झोपतात आहेत.